नमस्कार, या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप घडलेला आहे. घड्याळ राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांना देण्यात आलेला आहे. या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण बघतोय. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हा अजितदादांना देण्यात आलेला आहे. सुप्रिया सुळे यांची पहिली प्रतिक्रिया, तर सुप्रिया सुळे काय म्हणाले आपण जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अदृश्य शक्ती त्यांचं हे यश आहे, कारण ज्या माणसाने पक्ष स्थापन केला त्याच्याकडून पक्ष काढून घेणं हे पहिल्यांदाच देशाच्या इतिहासात झालं असेल. पण मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण काही अपेक्षित होतं. हे महाराष्ट्राच्या विरोधात मोठं षडयंत्र आहे. शिवसेना हा मराठी माणसाचा पक्ष, त्यांना असंच केलं. आदरणीय पवारसाहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मराठीच माणसाचा पक्ष, त्याच्यामुळे मराठी माणसाच्या विरोधात, महाराष्ट्राच्या विरोधात सातत्याने अदृश्य शक्ती जे निर्णय घेत असते त्याचं आणखीन एक उदाहरण. त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही.